रायगडच्या पालकमंत्री पदावरून खासदार सुनील तटकरे आणि शिवसेना आमदारांमधील दुरी कमी होताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सहा महिने तोंड न पाहणारे हे नेते आता हळूहळू एका व्यासपीठावर येऊ लागलेत. आमदार थोरवे, आमदार दळवी यांच्यानंतर मंत्री भरत गोगावले हे देखील तटकरेंसोबत एकत्र पाहायला मिळाले. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदारांमध्ये दिलजमाई झाली का अशी चर्चा सुरू आहे. mangaon येथील गवळी समाज बांधवांच्या यादव सहाय्यक समितीच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन सोमवारी मंत्री भरत गोगावले आणि खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या दोघांमध्ये सुरू असलेला वाद पाहता या कार्यक्रमाला हे एकत्र येतील का याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. मात्र हे दोघं एकत्र आले, भाषणं केली, हलके चिमटे देखील खासदार तटकरे यांनी काढले. खासदार तटकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवातच भगवद्गीतेतील एका उपदेशानं ओळींनी केली. भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं की तुझं कर्तव्य पूर्ण निष्ठा आणि प्रयत्नानं करत जा आणि फळाची अपेक्षा करू नको, कर्म करत जा. अर्जुनाचा हा उपदेश आजच्या जीवनातही खूप महत्त्वाचा आहे. आपल्या कामांमध्ये निष्ठा आणि समर्पण ठेवून फळाची अपेक्षा न करता काम करत राहणं आवश्यक आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आज भरत शेठ आणि मला सहा महिन्यांच्या कालावधीनंतर एकत्र व्यासपीठावर आणण्याचं काम गवळी समाजानं केलंय. मी या कार्यक्रमासाठी सात तारीख दिली होती, पण भरत शेठ यांनी चौदा तारीख दिली. त्यांच्या सोयीनुसार मी काही गोष्टी घेत असतो, हे देखील त्यांनी समजून घ्यावे, अशी कोपरखळी खासदार तटकरे यांनी यावेळी मारली. या ठिकाणी सर्वजण भरत शेठ यांना गरिबांचा कैवारी म्हणून उल्लेख भाषणात करत आहे, मग गेली अनेक वर्ष मी काय करत आहे असा मिश्किल सवाल त्यांनी केला आणि उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. नामदार गोगावले यांनी मानवता हाच खरा धर्म, धर्माबद्दल वेगवेगळे मतप्रवाह असू शकतील, परंतु मानवता हीच खरी धर्माची शिकवण आहे. तळा mangaon तालुक्यातील गवळी समाज बांधवांना आमचा तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ माझ्याकडे घेऊन आला. मी क्षणाचाही विचार न करता एक कोटी माझ्या गवळी बांधवांसाठी घोषित केले, त्यातील चाळीस लाख सुपूर्द केले. आज भूमिपूजनाच्या निमित्तानं उर्वरित साठ लाख रुपये देण्याचं आश्वासन देतो असं त्यांनी म्हटलंय. शेवटी तुमचा सहभाग आणि पाठिंबा यामुळेच आम्हाला काम करण्याची ताकद मिळते. तुम्ही निवडून दिल्यामुळेच आम्ही आमदार, खासदार आणि मंत्री झालो. या इमारतीसाठी शासकीय निधी मी दिलाच आहे, पण या इमारतीला लागणारे फर्निचर देखील स्वखर्चानं मी देणार असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमासाठी mangaon नगरपंचायत नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यादव, सहाय्यक समिती अध्यक्ष तुकाराम खेडेकर, बांधकाम समिती अध्यक्ष प्रद्युम्न ठसाळ, राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, राष्ट्रवादी mangaon तालुकाध्यक्ष काका नवगणे, महिला तालुकाध्यक्ष संगीता बक्कम, मोरबा ग्रामपंचायत सरपंच शौकत रोहेकर, उपसरपंच राजू मोरे, युवक अध्यक्ष शादाब गैबी उपस्थित होते. वाद शमतोय, चर्चा सुरू. रायगडात राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे आणि शिवसेनेचे आमदार यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचला होता. लोकसभेला मनापासून मदत केली, पण तटकरेंनी विधानसभेला आम्हाला फसवलं असल्याचा आरोप शिवसेना आमदारांनी केला होता. तसंच पालकमंत्री पदावरूनही या दोघांमध्ये वाद झाले. त्यामुळे तटकरेंवर तोंडसुख घेण्याचं एकही संधी आमदार सोडत नाहीत. मंत्री भरत गोगावले आणि खासदार तटकरे सहा महिन्यांनी एकदाच व्यासपीठावर आले नाहीत. मात्र गेल्या काही दिवसांपासून सेनेचे तीनही आमदार विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं एकत्र पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तटकरे आणि शिवसेना आमदारांमधील वाद हळूहळू शमताना दिसतोय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.